आणि सगळ्यांना माझा नमस्कार आणि सगळ्यांनी मला आल्याबद्दल सगळे त्यांचं स्वागत करते. आणि आता एवढे वर्ष करते, त्यामुळे अनुभव चांगला आहे आणि लोकांनी प्रतिसाद खूप चांगला दिला. आमच्या कार्यकर्त्यांनी जीवतोड मेहनत केलेली आहे, त्यामुळे मला अशी खात्रीच वाटते की आपण निवडून येऊ शकतो. म्हणजे शेवटी परमेश्वरच हे असतं, पण तरी पण त्यांच्या मेहनतीला सलाम.
नागरिकांना जे आता चाललेलं राजकारण आहे त्यापेक्षा काहीतरी वेगळं देण्याचा मी प्रयत्न केला, त्यामुळे सगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया चांगल्याच येतात. कुठेतरी मी प्रचारात मागे असेन, परंतु लोकांच्या मनात मी नक्कीच पुढे आहे, कारण मी चांगला चेहरा दिलेला आहे. दोन उमेदवार जे रिंगणात आहेत, ज्यांचं एकमेकाचं भांडण दिसतंय, लोकांना सगळं चेहरा दिसतोय, पण त्यांना आधीचा अनुभव आहे. दो दोन्ही उमेदवारांचे पतिदेव यापूर्वी नगराध्यक्ष होते. आमच्या ताई या फक्त नगरसेविका होत्या आणि त्यांच्याकडे कुठलंही असं म्हणजे भरपूर आम्हा पैसा नाही आहे की जेणेकरून प्रचारात आघाडी घेतील, परंतु लोकांच्या मनात जो त्यांच्याबद्दल आदर प्रेम आहे, त्यामुळे आम्ही निवडणुकीला सामोरे जाताना ज्या गोष्टी लोकांना हव्यात त्याच सांगतो आणि त्याच्याप्रमाणे आम्हाला तिथे रिस्पॉन्स मिळतो आणि नक्कीच लोकांचा जो प्रतिसाद मिळतो त्यावरून आम्हाला यश नक्की मिळेल असा विश्वास वाटतो. आप पक्ष आमच्यातनं बाहेर गेलेला आहे आणि वंचितचे बाहेर नाहीत, बाकी आठ पक्षातले सहा पक्ष आमच्यासोबत आहेत. मतदार राजाला हेच आव्हान असणार आहे की कुठल्याही आमिषांना तुम्ही बळी पडू नका. एक स्वच्छ सुंदर बदलापूर बनवणारा चेहरा आम्ही दिलेला आहे, जो पा पारदर्शक शासन करेल, अनुशासन करेल आणि लोकांना थेट त्यांच्याशी संपर्क साधता येईल. ज्या थेट नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये कोणी नाही, मुलगा नाही त्यांचा किंवा कोणी नाही आहे की त्या त्याची परमिशन घेऊन यांना भेटावं लागेल. लोक संपर्क साधू शकतात आणि त्यांचे प्रश्न त्यांच्यासोबत मांडू शकतात. त्यामुळे लोकांना थेट संपर्क होईल आणि स्वच्छ आणि सुंदर बदलापूर बनवण्यासाठी आम्ही त्यांना म्हणजे उमेदवार दिले ते पूर्ण प्रयत्न करतील आणि विकास कामांवर जास्तीत जास्त भर देतील. कुठलंही करप्शन आजपर्यंत त्यांनी केलं नाही, यापुढेही करणार नाही याची ग्वाही देतो.
सर्वांना आज महाविकास आघाडीच्या आमच्या महिला उमेदवार प्रियाताई गवळी ह्या सक्षम आहेत आणि मागे दोन टर्म त्यांनी नगर पद भूषवलेलं आहे, उपनगर पद भूषवलेलं आहे. तरी सर्वांना एक विनंती आहे की गलतियां करो, हर बार करो, हर वक्त करो, लेकिन एक बार किया गलती दोबारा मत करो. पूर्वी घडलेलं असं काय ह्याच पक्षाला जात असताना आता ह्या महाविकास गठ गठबंधन झालेलं आहे आणि सर्वांनी आणि प्रत्येक वार्डात उमेदवार उभे केलेले आहे. सर्वांनी मशाल या निशाणीवर जे काय पक्षांचे निशाण आहे त्याप्रमाणे मत देऊन यांना सर्वांनी विजयी करायचे.
महाविकास आघाडीतर्फे दोन्ही पक्षाच्या उमेदवार ज्या आहेत गवळीताई, त्यांच्याबरोबर मी काम केलेलं आहे. चौपन्न वर्ष असताना मी त्यावेळेला नगरसेवक.
त्यांचं काम मला माहीत, त्यांचं काम करण्याची पद्धत माहीत आहे. म्हणून त्यांना त्यांना जो या नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे ती खरोखरच चांगली आहे आणि संपूर्ण शहरामध्ये त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. राष्ट्रवादी Congress पक्षाचे सर्व जे उमेदवार आहेत ते सुद्धा चांगल्या प्रकारे काम करतात. महाविकास आघाडीतर्फे त्यांना निश्चितच यश मिळेल अशी आशा.
महाविकास आघाडीचे आमचे जे उमेदवार आहेत, भक्कम उमेदवार आहेत, प्रियाताई गवळी आमच्या महाविकास आघाडीच्या भक्कम उमेदवार आहेत. आज त्यांना मी पंचवीस वर्षापासून ओळखतो. आम्ही पण त्यांच्या नेतृत्वात त्यावेळेस आम्ही सामान्य कार्यकर्ता असताना काम केलेलं आहे. आज आम्ही राष्ट्रवादी पार्टीच्या वतीनं महाविकास आघाडी एकत्रित करून त्यांची जागा कशी निवडून येईल हे प्रयत्न आमचा सर्वांचा राहणार आहे आणि आम्हाला शंभर टक्के विश्वास आहे का महाविकास आघाडीचाच विजय होईल.
म्हणजे Shivsena आणि राष्ट्रवादी राष्ट्रवादी पार्टीतर्फे आमची आघाडी आहे. आघाडीच्या पक्षामार्फत या शहरामध्ये सत्ता परिवर्तनाची क्रांती घडावी या दृष्टिकोनातून आम्ही तीन वर्षाचं काम केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचे सर्व कार्यकर्ते, सर्व पक्षाचे काम करतायत आणि हे काम निश्चितपणे लोकांना पटणार आहे. लोकांचा पाठिंबा आहे, लोकांचा विश्वास आहे, Congress पर्याय नाही अशा प्रकारच्या भावना.
ज्या आपल्या नगराध्यक्ष आहेत त्यांना आम्ही नक्कीच सपोर्ट करू. पण ज्या ज्या ठिकाणी आमचे उमेदवार आहेत तिकडे जर तुमचे उमेदवार असेल तिकडे आम्ही तुम्हाला सपोर्ट करणार नाही.
बदलापुरातल्या प्रस्तावित जे पक्ष आहेत त्यांची जी काही सध्या आपण बघतोय सोशल मीडियामधनं काय पैशावर खेळ चाललाय, त्याच्यापेक्षा आमचे उमेदवार महाविकास आघाडीचे Shivsena पक्षाचे ज्या आमच्या नगराध्यक्षाच्या प्रियाताई गवळी ज्या उभ्या आहेत त्या अतिशय संयमी, शांत आणि निष्कलंक अशा ज्या उमेदवार उभ्या आहेत त्यांना मी तुमच्या माध्यम माध्यमातून विनंती करतो की सर्व नागरिकांनी बदलापुरातल्या त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा आणि ते नक्की तुम्ही त्यांना मतदान कराल ही मी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.